आम्ही या ठिकाणी थांबलोय. या ठिकाणी कुठेही जागा नसताना आम्ही रस्त्याच्या कडेला थांबलोय. आम्ही कुठल्याही वाहनाला अडवण्याचं काम आम्ही केलेलं नाही आहे, परंतु या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासन आमच्या आता वाजलेत एक ते दीड वाज वाजले या ठिकाणी पोलीस प्रशासन आम्हाला स्वयंपाक करण्यासाठी कुठलीही स्वयंपाक करण्यासाठी आम्हाला आम्हाला रोखलं जाते. तरी आमच्यात काही पेशंट लोक आहेत, जे काही बी पीचे पेशंट आहेत, काही शुगरचे पेशंट आहेत. या आंदोलनात जर आंदोलनात कोणत्याही कर्मचाऱ्याला काही झालं तर याची जबाबदारी कोण घेणार, याचा उत्तर पोलीस पोलीस प्रशासनाने मला द्यावा.
गेल्या चार महिन्यापासून सेवेपासून वंचित आहे. आमचे पगार झाले नाहीत. आम्ही गरीब लोक आहोत, आम्ही आदिवासी कुटुंबातले आहोत आणि म्हणून आमचे पालक म्हणून राज्यपाल महोदय आहेत, ते आम त्यांची त्यांना आमची चिंता आहे आणि ते आम्हाला न्याय देतील म्हणून आम्ही राज्यपाल महोदयांकडे न्याय मागायला चाललो.
निर्णय निघाला आहे आणि त्या शासन निर्णयामुळे वर्ग तीन आणि वर्ग चार कर्मचारी जवळपास साडेचार हजार कर्मचारी हे बेरोजगार झालेले आहेत. आज आम्ही त्या ठिकाणी सात एक वर्ष ते दहा वर्षापर्यंत काम केलेलं आहोत आणि आम्हाला तिथून काढून आमच्या ठिकाणी हे कंपनीकडून दुसरे माणसं तिथे भरत आहे आणि शासन म्हणत आहे की आम्ही त्या ठिकाणी पात्र नाही आहे. पात्र नाही आहे म्हणजे आज माझं एम ए बी एड झालेलं आहे, C T E T T E T सर्व पास आहे, तरी सुद्धा मला म्हणतात की ते पात्र नाही. आणि दुसरीकडून जेव्हा कंपनीचा कंपनीचा जी आर निघतो त्यावेळेस आहे ना आम्हाला आम्हालाच तो कंपनीकडून आदेश मिळाला जातो. मग जर आम्ही शासनाकडून जर अपात्र असेल तर कंपनीकडून आम्ही पात्र कसे, हा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे. आणि दुसरी बाब म्हणजे आमच्या आमच्या आज नाशिक आयुक्तालयासमोर तीन महिन्यापासून आमचा मोर्चा सुरू आहे, तरी सुद्धा या शासनाला काही जाग आलेला नाही आहे. आणि आम्ही आज पंधरा दिवसापासून चौदा ऑक्टोबरपासून आमचा पायी मोर्चा निघालेला आहे आणि आज पायी मोर्चाचा पंधरावा दिवस असून आम्हाला इथं आज आम्ही मुलुंड नाक्याजवळ पोहोचलेलो आहे. आणि इथं पोहोचत असताना आम्हाला पोलिसांनी रास्ता रोक केलेला आहे की तुम्हाला यापुढे आम्ही जाऊ देणार नाही. पण आमचं निवेदन असंच आहे की आम्हाला पायी जायचं आहे आणि कसल्याही पद्धतीची आम्हाला आमच्यावर जोर जबरदस्ती चालणार नाही आणि आम्ही ते सहन करणार नाही. आमचा पायी मोर्चा आहे आणि आम्ही पायीच जाणार आहोत.